तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात आलेल्या दोघांनी पोलीस ठाणे अंमलदार यांच्यासमोरच एकमेकांना शिवीगाळ करून धक्काबुक्की केली. बुधवारी 28 फेब्रुवारीला दुपारी 12:30च्या सुमारास भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात ही घटना घडली. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. पोलीस अंमलदार अमोल आव्हाड यांनी या संदर्भात फिर्याद दिली. वसीम मेहमूद सय्यद, वय 41, राहणार आसाम मस्जिदजवळ, बिलाल पार्क, आलमगीर भिंगार आणि शाकीर अब्दुल गनी शेख, वय 35, राहणार आलमगीर भिंगार अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. वसीम आणि शाकीर यांच्यात वाद झाल्याने ते दोघे बुधवारी दुपारी 12:30च्या सुमारास तक्रार देण्यासाठी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात आले होते. पोलीस ठाणे अंमलदार यांच्या कक्षात पोलीस अंमलदार यांच्या समोरच त्यांनी एकमेकांना शिवीगाळ करून धक्काबुक्की केली. सदरचा प्रकार पोलिसांसमोर घडत असताना त्यांनी तात्काळ हस्तक्षेप केल्याने पुढील अनर्थ टळला. दरम्यान पोलीस ठाणे अंमलदार कक्षात एकमेकांना धक्काबुक्की करणाऱ्या वसीम आणि शाकीर यांना पोलिसांनी ताब्यात घेत त्यांच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम 160 नुसार गुन्हा दाखल केला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.